माझे सरळ, साधे आणि सोपे असे तीन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे की विकास कामं मंजूर करून घेण्यासाठी मंत्रालयातील अधिकाऱ्यांना टक्केवारी का द्यावी लागते? आता दुसरा प्रश्न आहे की या टक्केवारीसाठी राजकीय पक्षाचे नेते दलाली का करतात? म्हणजे कार्यकर्त्यांकडून पैसे घेऊन ती मंत्रालयात देतात आणि कामं मंजूर करून आणून ती कार्यकर्त्यांना देतात. आता ही दलाली हे राजकीय पक्षाची लोक का करतात? आणि तिसरा प्रश्न असा आहे की जर अशा प्रकारे पैसे देऊन विकास कामं मंजूर होत असतील तर ती खरोखरच विकास कामं केली जातील का? या कामांमधून विकास नेमका कोणाचा होईल? जनतेचा होईल, कार्यकर्त्यांचा होईल, अधिकाऱ्यांचा होईल की राजकीय नेत्यांचा? खरं तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी हे प्रश्न आपल्या पक्षाच्या नेत्यांना विचारले पाहिजेत की सरकार आपलं आहे, सरकारमध्ये काम करणारे अधिकारी आपले आहेत, आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा आहे. तो विकास करण्यासाठी तो रस्ता असेल, इमारत असेल, पूल असेल, तर कुठलंही एक विकास काम असेल तर ते विकास काम मंजूर करण्यासाठी पैसे का द्यावे लागतात? आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर टक्केवारी वाटून साधारणतः मंत्रालयापासून जी सुरुवात होते ती PWDच्या शिपायापर्यंत सर्वजण पैसे घेतात. हे साधारणतः 40% वाटावे लागतात. आता 40% वाटल्यानंतर ते विकास काम होणार कसं, असे प्रश्न आपल्याला पडले पाहिजेत. आणि या सगळ्या टक्केवारीला आपण विरोध केला पाहिजे. म्हणजे खरं तर जी कामं पैसे घेऊन मंजूर केली जातात ती कामं कधीही होत नाहीत. हा आतापर्यंतचा अनुभव आहे की स्वतःच्या खिशातील पैसे टाकून कोण रस्ता बनवणार आहे? म्हणजे या सगळ्या अधिकाऱ्यांना टक्केवारी वाटल्यानंतर, म्हणजे आमदार, खासदार, मंत्री यांचाही त्याच्यामध्ये सहभाग असल्यानंतर या सगळ्यांनी मिळून शासकीय तिजोरीवर मारलेला हा डल्ला आहे, हा राजरोस घातलेला दरोडा आहे. आणि म्हणून याला सगळ्या पक्षीय कार्यकर्त्यांनी विरोध केला पाहिजे की जर विकास कामं मंजूर करायची असतील तर ती आमच्या आमदाराने, आमच्या खासदाराने, आमच्या मंत्र्याने ती फुकट मंजूर केली पाहिजेत आणि ती कामं त्यांच्याकडनं, अधिकाऱ्यांकडून करून घेतली पाहिजेत. म्हणजे कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी आता निवडणुकीच्या तोंडावर ज्या पद्धतीने आमिष दाखवली जातात, 5%, 6%, 7% अशी टक्केवारी घेऊन कामांचं वाटप केलं जातं. खरं तर ही कामं नक्की होणार आहेत का, हा मोठा प्रश्न आहे.